खेड तालुक्यात घडत असलेल्या राजकीय घडामोडी जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरत आहेत. बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती यांनी आपापल्या पदाचे राजीनामे दिल्यामुळे या दोन्ही पदांसाठी ही निवडणूक होणार होती. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अकरा संचालक हे मोहिते पाटलांचे असून सात संचालक विरोधकांचे आहेत. विरोधकांनी मोहिते पाटलांचे दोन संचालक फोडून या सर्व संचालकांना परदेशामध्ये सहलीसाठी नेल्याने तालुक्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली. निवडणुकीला अवघे काही तास बाकी असतानाच व दोन्ही संचालकांशी कोणताच संपर्क होत नसल्याने मोहिते पाटलांवर प्रचंड मोठी नामुष्की आली असल्याने मोहिते पाटलांनी आपले राजकीय वजन वापरत वरिष्ठ स्तरावर वेगवान हालचाली केल्या. विरोधकांच्या या डावावर मात करण्यासाठी मोहिते पाटील यांनी उच्च स्तरावरून ही निवडणूकच स्थगित करून विरोधकांचा डाव त्यांच्यावरच उलटवला आहे. खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटलांचा हा प्रतिडाव यशस्वी जरी झाला असला तरी मोहिते पाटलांना आगामी विधानसभेची निवडणूक ही नक्कीच सोपी नाही. त्याआधीच विरोधकांनी मोहिते पाटील यांना जेरीस आणल्याने ही निवडणूक राज्यामध्ये गाजणार हे बाकी तितकेच खरं. JUNNAR TIMES, Khed.